सर्व स्वामी भक्तांना मनापासून श्री स्वामी समर्थ. आजकालच्या जीवनात लहान मुलांना सहजच नजर लागते किंवा मोठ्या माणसांनाही नकारात्मक शक्तीची जाणीव व्हायला सुरुवात होते. त्यासाठी स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने आपण काही उपाय बघणार आहोत. जसे की उपाय क्रमांक 1, स्वामी समर्थ महाराज नामजप. जसे की शांत बसून 11 वेळा म्हणा श्री स्वामी समर्थ. शक्य असल्यास दृष्ट झालेल्या व्यक्तीच्या डोक्यावरून हात फिरवत हा नामजप करावा. पर्याय क्रमांक 2, कापूर किंवा उदबत्ती पेटवा. व्यक्तीला पूर्ण किंवा देवघराकडे तोंड करून बसवा. उजव्या हाताने कापूर किंवा उदबत्तीने 3 वेळा गोल फिरवा. गोल फिरवताना श्री स्वामी समर्थ असा जप व्यक्तीवरील वाईट शक्ती व नकारात्मक ऊर्जा दूर करेल. कापुराची ज्योत पूर्ण शांत होऊ द्या. 3, मीठ व मोहरीचा उपाय. एका छोट्या वाटीत घ्या 1 चमचा मीठ, अर्धा चमचा मोहरी. जर कुठल्या व्यक्तीला दृष्टी झाली असेल तर दृष्ट लागलेल्या व्यक्तीच्या डोक्यापासून तर पायापर्यंत 3 वेळा उतरवा. उतरवताना नामजप करा श्री स्वामी समर्थ. नंतर ते मिश्रण घराबाहेर जाळून किंवा वाहत्या पाण्यात टाका. 4, स्वामींची रक्षा प्रार्थना. हात जोडून म्हणा, श्री स्वामी समर्थ महाराज, सर्व बाधा, दृष्ट, दुःख, नकारात्मक शक्ती यांचा नाश होऊ दे. तुमच्या कृपेने ही व्यक्ती सुरक्षित आणि आनंदी राहो. नंबर 5, तुटी किंवा टिळा लावणे. स्वामींच्या फोटोवरून कुंकू भस्म घेऊन कपाळावरती टिळा लावा. हे सकारात्मक संरक्षणाचे प्रतीक मानले जाते. त्यानंतर शेवट म्हणजे आपण हे जे काही उपाय करणार आहोत ते उपाय श्रद्धा आणि सकारात्मकतेसाठी आहेत. कोणतीही भीती न बाळगता शांत मनाने करावेत. तसेच वैद्यकीय किंवा मानसिक त्रास असल्यास डॉक्टरांचाही सल्ला घेणे तितकेच आवश्यक ठरते. या व्हिडिओमध्ये कुठलीही अंधश्रद्धा पसरवण्याचं कार्य इथे केले गेलेले नाही. तसेच तुम्हाला यापैकी कुठलाही उपाय जर करायचा असेल तर तुम्ही फक्त मनामध्ये स्वामींविषयीची दृढ निश्चय करून दृढ श्रद्धा आणि भक्ती ठेवा आणि त्या मनाने शांतपणे हे उपाय तुम्ही करून बघा. तुम्हाला 100% याचा गुण आल्याशिवाय राहणार नाही.
सर्व स्वामी भक्तांच्या मनीची सर्व प्रार्थना पूर्ण हो आणि त्यांना ऐच्छिक बळ मिळो, हीच स्वामीचरणी मी प्रार्थना करते आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. सेवा करा, सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ.